Hi, good morning. कशा आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत. आणि सकाळचे आता साडेनऊ वाजलेले आहे, ऊन तापत आहे. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहे, ऊन खूप तापत आहे. बापरे बाप, बघा शेगावचा सूर्य बघा कसा तापत आहे, दिसला का? खूप कडक तापत आहे शेगावचा सूर्य. खूप ऊन तापत आहे बाहेर, खूप ऊन तापत आहे. आता साडेनऊ झालेले आहे. मेहंदी लावली मी डोक्याला थोडीशी, कारण की मी कालच लावणार होती दुपारी, पण मग थोडंसं बाहेर जायचं होतं दादासोबत, म्हणून मग मी काही लावली नाही. मग आज सकाळी लावली. आता हे अकरा वाजेपर्यंत सुकून जाते, नंतर मी धुवून काढणार डोकं. आणि माझी मम्मी करत आहे आता स्वयंपाक. मम्मी कशाची भाजी केली बघू आपण. कशाची भाजी केली आहे?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी केली. ते वांगे चिरलेले आहेत आणि कणिक भिजवत आहे आई आता. वांग्याची भाजी शिजत आहे आणि तोपर्यंत डोकं. आणि दादा खेळत आहे. काय खेळत आहे रे तू? गेम खेळत आहे का? नाही, बसलेला आहे तो. आणि दीदी गेली, दीदी गेली क्लासला, दीदी क्लासला गेली. माझी मेहंदी आली सुकत आता डोक्याची. अकरा वाजेपर्यंत कडक होते. चला तर मग बघू आपण जनावर गेले का. तिथं कोट्यात बकऱ्या बांधलेल्या आहेत, आपण बघू गेल्या की आहेत.
मोठी आई, मोठी आई, मम्मी सांगितलं की बारा वाजता झाला.
आ काय सांगितलं?
ते बाला बाला बारा वाजता झाला.
बारा वाजता जावं लागते.
हा.
कुठं जावं लागते बारा वाजता?
मंदिरात.
मंदिरात.
हा.
बर, फिरायले काय काय घेशील मग?
हा.
काय खाशील तिकडे?
मी पोंगा.
पोंगा खाशील?
हा.
बरं, हे दप्तर चालू आहे का?
हो.
हो का? यात पुस्तकं गिस्तकं आहेत की नाही काही?
नाही, धुवा लागते ते पहिले.
धुवा लागते का?
हा.
हो का? बरं.
मला म्हणजे
बघ, हे बकऱ्याचे लेंड्याचं खत आहे. इथं बकऱ्या आतमध्ये बांधलेल्या असतात. गेल्या ते बकऱ्या आता.
ते रोजच असतात मेंढ्या आणि बकऱ्या.
मेंढऱ्या आणि बकऱ्या रोज असतात.
हं.
हो का? चंपी झोपली गाईच्या जवळ, गाईचं पिल्लू. कुठे चालली रे आजी? हो का? आजी जाऊ राहिली का? तू चालली का? जाय मग. येऊ राहिली. आ आजीला तर म्हटलं काल उकाना गिकाना मन म्हटलं, काय गाणं गिणं म्हण. येत नाही म्हणते मले. <laughs>
चिल्लर दोन हजार होती, एक हजार आणि ते हजार.
चला तर मग सकाळ सकाळचा हा छोटासा ब्लॉग माझा नक्की बघा आणि लाईक करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा, कारण की मी आहे माहेरी आणि माझ्या माहेरचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. चला तर मग बाय.